आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माजी सैनिक एकनाथ भामरे यांचा सेवापूर्ती समारंभ पिंपळवाडे येथे संपन्न. पिंपळवाडे येथे बागलाण तालुक्यातील पिंपळवाडे गावचे भूमिपुत्र एकनाथ वामन भामरे हे आपल्या 17 वर्ष सैन्यदलात सेवा दिल्यानंतर जन्मगावी पिंपळवाडे येथे सैन्यदलातून सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. सर्वसाधारण कुटुंबातील जन्मलेले एकनाथ भामरे हे वारकरी संप्रदायाचे व पिंपळवाडे परिसरात वारकरी संप्रदायात त्यांचे योगदान मोलाचे आहे, असं वामन आनंदराव भामरे यांचे चिरंजीव एकनाथ भामरे यांनी 2007 या वर्षी भारतीय सैन्य दलात निवड झाली होती. त्यांचे प्रशिक्षण बेळगाव येथील मटरा रेजिमेंट अंतर्गत झाले. त्यानंतर त्यांनी प्रथम मणिपूर, कानपूर, जम्मू काश्मीरमधील कुपवाडा, कानपूर, जम्मूमधील चौकीबार, बिहार, सिक्कीममधील चीन सीमेलगत मध्य प्रदेश, बेळगाव अशा खडतर प्रवासात आपली देशसेवा दिली. देशाच्या संरक्षणासाठी आपले अमूल्य जीवन अर्पण केले. याच भामरे यांच्या एकूण 17 वर्षाची सेवा पूर्ण झाल्याने पिंपळवाडे गावात मोठ्या उत्साहात ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 7 जुलै रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार केदा भामरे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. यानंतर शहीद कुलदीप जाधव यांच्या स्मारकास मानवंदना देण्यात आली. राम मंदिर परिसरात ते हनुमान मंदिरपर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रामभक्त हनुमान मंदिरात सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सैनिक, कारगिल युद्धात आपली कामगिरी बजावणारे उत्तम भामरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, अण्णाभाऊ साठे, शहीद भगतसिंग, भारतमाता, लाल बहादूर शास्त्री इत्यादी महापुरुषांच्या प्रतिमेचे पुष्पहार प्रगतशील शेतकरी कृष्णा भामरे, उत्तम भामरे, देवबा भामरे, बाळासाहेब भामरे, विश्वास भामरे, अर्जुन भामरे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. या प्रसंगी जितेंद्र भामरे, कृष्णा भामरे, उत्तम भामरे, एकनाथ भामरे, केदा भामरे, प्रदीप बचाव, आदित्य भामरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रम प्रसंगी गावातील पूनम गायकवाड या विद्यार्थिनीने देशभक्तीपर गीत गायन करत सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र भामरे तसेच आभार राहुल भामरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील तरुण मंडळींनी योगदान दिले. यावेळी एकनाथ भामरे यांना गावातील ग्रामस्थांनी वेगवेगळ्या भेटवस्तू देत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी तालुक्यातील माजी सैनिक संघटनेचे परिसरातील सैनिक पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी स्नेहभोजनाची व्यवस्था आयोजकांच्या वतीने करण्यात आली होती.
मला देशसेवा करण्याची संधी या 17 वर्षात लाभली याचा मला सार्थ अभिमान वाटतो. तसेच मी देशसेवा केली हे माझे परमभाग्य समजतो. मी पुन्हा देशसेवेच्या कामात येईल असे माझे आगामी काळात उद्दिष्ट आहे, असे वक्तव्य माजी सैनिक एकनाथ भामरे यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे, पिंपळवाडे.